अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या नाशिक महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये शतप्रतिशतचा नारा देण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं विभागीय बैठक स्वामीनारायण हॉल इथं आयोजित करण्यात आली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. नाशिक महानगरपालिकेसह इतर महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत भाजपला कशा प्रकारे जास्तीत जास्त यश संपादन करता येईल यावर जिल्हा पदाधिकाऱ्यांशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संवाद साधला. अहिल्यानगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव अशा पाचही विभागनिहाय बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबोधित केले. गतवर्षी नाशिक महानगरपालिकेत भाजपचे सहासष्ट नगरसेवक निवडून आले होते. स्वबळावर लढलेल्या भाजपने सलग दोन वेळा महापौर पदवी भूषवलं. मात्र यंदा मुंबईसह इतर सर्व महापालिका महायुती एकत्र लढणार असल्याचं तीनही पक्षांच्या नेत्यांनी सांगितले. मात्र भाजपने ऐनवेळी स्वतंत्र निवडणूक लढण्यास कोणत्याही परिस्थितीत सत्ता आणायची अशी खुणगाठ भाजपनं या नियोजन बैठकीतून बांधली आहे.
अध्यक्ष श्री रवी चव्हाण यांनी पुढे येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने विभागशा बैठका घेतलेल्या आहेत. त्या विभागामधल्या नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि महानगरपालिका या संदर्भातला आढावा आम्ही घेतो. तिथली संघटनात्मक परिस्थिती, तिथली बूथची रचना, तिथल्या मागच्या निवडणुकीतली काय परिस्थिती होती, आता या निवडणुकीत काय परिस्थिती आहे, युती कशी करायची, युतीत कुठे कुठे होऊ शकते, अशा सगळ्या गोष्टींचा आढावा आणि एक प्रकारे पुढचं मार्गदर्शन करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आज आता इथे आम्ही नाशिक विभागामध्ये उत्तर महाराष्ट्राचा आढावा घेतलेला आहे आणि उत्तर महाराष्ट्रातल्या महानगरपालिका सगळ्या पाचही जिल्हा परिषदा आणि ज्या काही नगरपालिका नगरपंचायती आहेत या संदर्भात संपूर्ण आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे, त्यांना पुढचं दिशादर्शन देखील केलं आहे. मला असं वाटतं की उत्तर महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळी मागच्या स्थानिक स्वराज्य संस्थेत आम्हाला फार चांगलं यश मिळालं होतं, यावेळी त्याहीपेक्षा चांगलं यश मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
आपल्या आणि गिरीश भाऊंच्या सूचनेनंतर पोलीस आयुक्तांनी धडाकेबाज कारवाई शहरात सुरू केलेली आहे. राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना सुद्धा या ठिकाणी कारवाईला सामोरं जावं लागतंय. पुढच्या काय सूचना असणार आहे?
निश्चितपणे मी स्वतः सीपींना पूर्ण मोकळीक दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम चाललेलं आहे. कोणी कुठल्याही पक्षाचा असो, भारतीय जनता पक्षाचा असो, महायुतीचा असो की उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा अन्य पक्षाचा असो, कोणालाही या ठिकाणी स्पेअर करू नका अशा प्रकारे त्यांना पूर्ण अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ही जी काही गुन्हेगारी आहे आणि विशेषतः गुन्हेगारीमध्ये गुन्हेगारी करत असताना काही लोक त्याला जो राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळ्या पक्षात त्या ठिकाणी राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, तर अशा सगळ्या गोष्टींना मोडून काढायचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की कोणाचा काहीही पास्ट असो, पण आता जर कोणी गुन्हेगारीमध्ये जात असेल किंवा गुन्हेगारीत आढळेल तर त्याला आम्ही सोडणार नाही.
शंभर प्लसचा नारा आपण दिलाय, महायुती का स्वबळाचा आहे?
काय
शंभर प्लसचा नारा दिलाय, महायुतीचा काय स्वबळाचा आहे?
असं आहे, आम्ही पहिल्या दिवशीपासून तिन्ही पक्षांनी महायुतीचं ठरवलं आहे, जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी आम्ही महायुती करणार आहोत. जिथे आम्ही कॉम्पिटिंग पक्ष आहोत, आमचे तुल्यबळ पक्ष आहेत, त्या ठिकाणी आम्ही मित्र मैत्रीपूर्ण लढत करू. त्यामुळे आम्ही समजा युती केली तर युतीचे शंभर.
साहेब, घायवळला पुण्याचा जो गुंड आहे घायवळ, त्याला परवाना हा पोलिसांनी आयुक्तांनी दिलेला नव्हता, मात्र ज्यांनी कोणी दिला असेल त्याच्यावर कारवाई करू असा आदेश झाला.
हा,
पण.
गृहराज्यमंत्र्यांनी तो त्याची त्या पत्रावर सही आहे अशा पद्धतीचे आरोप होते.
असं आहे की एक सुनावणी त्या संदर्भात गृहराज्यमंत्र्यांनी घेतली होती, पण हा परवाना दिलाच गेला नाही. पोलीस आयुक्तांनी त्या ठिकाणी वस्तुस्थिती लक्षात आणून दिली आणि त्यामुळे हा परवाना दिलेला नाही. परवाना दिला असता तर कदाचित मला असं वाटतं की अशा प्रकारचा आरोप हा योग्य होता, परंतु परवाना दिला गेलेला नाही.
प्रतिनिधी उमेश वणकर.